नमस्कार, मी सारिका आणि CHOTI SI ASHA या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर ताई हे पुढं काय घेऊन बसली, केवढी मोठी ऑफर आहे असं तुम्हाला वाटलं असेल तर ही ऑफर नाही, हे माझं बक्षीस आहे, तुमचं प्रेम आहे. तर ह्या आलेत आंबे आपल्याकडं, एवढे आपल्या सबस्क्रायबर आहेत सानिका ताई. तर सानिका ताईंनी हे दाजींना फोन करून कुरिअर पाठवून दिलं आहे एवढ्या मोठ्या आंब्याचं. तर सानिका ताई खूप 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 धन्यवाद की तुम्ही एवढे सारे आंबे, तुमचे आंबे माझ्या घरात पहिल्यांदा आलेत. आम्ही अजून आंबे पण नाही आणलेले, तर हेच आंबे आम्ही पहिल्यांदा खाणार आहे. आणि वर त्याच्यात तुमच्यासाठी आनंदाची ही गोष्ट आहे की माझा सारा परिवार एकत्र आहे, म्हणजे सुनेत्रा आहे, परी आहे, आई दादा आहे, सगळे आहेत. तर माझा अख्खा परिवार या आंब्याचं नक्कीच सगळेजण खाणार आहेत. आणि तुमच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप आशीर्वाद तुमच्या परिवाराला. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आज आहे होळी. होळीचे बरेच सारे उपाय सगळ्यांना सांगून झालेले आहेत. कोण कोण काय काय करणार असाल, तुम्ही पाहिलेत व्हिडिओ, नाही पाहिलेत माहीत नाही, तरीसुद्धा शेवट जाता जाता होळी आजच्या दिवस आहे, जर तुम्हाला काही करता आलं अजून तर करण्यासाठी म्हणून उपाय अजून एकदा घेऊन आलेली आहे. कारण तुमचं म्हणणं होतं शनीसाठी काहीतरी सांग किंवा दारूसाठी काहीतरी सांग, आजारपणासाठी काहीतरी सांग किंवा कुणावर करणी बाधा वगैरे झाली असेल तर त्याच्यासाठी काही सांग, हे तुमचे परत कमेंट्स आलेल्या होत्या. तर त्याच्यावर आपण तुम्हाला सांगूया. सगळ्यात आत्ता महत्त्वाची गोष्ट आहे, राहू, केतू आणि शनी हे ज्यांचे बिघडलेले आहेत त्यांच्यावर वाईट दिवस येत आहेत. तर होळीच्या वेळी आपण काय करू शकतो म्हणजे हे ग्रह आपले थोडेसे शांत होतील. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे नवग्रह चौकी घरात असणे, म्हणजे ग्रह आपोआपच खुश राहतात. दुसरी गोष्ट, होळी दिवशी काय करायचं आहे तर होळीच्या दुसऱ्या दिवशी होलिकेमधली राख आणायची आहे उचलून. राखेचे बरेच सारे उपाय सांगितले आहेत, पण शनी, राहू आणि केतू या लोकांनी, शनीची साडेसाती चालू आहे त्या सर्व राशींनी, ढय्या असू दे नाही तर साडेसाती चालू असू, सगळ्या लोकांनी लक्षात ठेवा की शनी होळीतली राख उचलून आणायची आहे आणि ती महादेवांच्या पिंडीवर व्हायची आहे. सर्वात सोपा आणि छान उपाय आहे. त्यामुळे जे कुपित ग्रह आहेत आपले सध्या चालू, ते आपल्याला चांगली फळं द्यायला सुरुवात करतील. आता दुसरी गोष्ट होती तुमची ती म्हणजे त्याचबरोबर त्यातली तुम्ही थोडीशी राख ठेवून 21 दिवस बरोबर पाण्यात आंघोळीच्या सुद्धा घेऊ शकता. घरातल्या राखेचे उपाय सांगून झालेले आहेत. आता दुसरी गोष्ट सगळ्यात होती की दारू. आता दारूसाठी उपाय भरपूर आहेत होळीसाठी, तुम्ही मागत होता ते, पण ती दारुडी लोक करू देतात का नाही करू देत ह्या मोठ्या शंका आहेत प्रत्येक स्त्रीला. ज्याला जमेल त्यांनी करा, नाही जमेल त्यांनी विषय सोडून द्या. तर सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या ह्याची दुकानं असतात, पूजा भांडार साहित्य जिथं मिळतं तिथं तांब्याचा गोल एक होल असणारा नाणं मिळतं. तर ते नाणं तुम्हाला मिळालं तर विकत आणा, तांब्याचंच पाहिजे आणि ते नाणंच पाहिजे हे लक्षात घ्या. दुसरी कोणतीही वस्तू इथं त्याऐवजी चालणार नाही. ते घेऊन या विकत, आजच आणा आणि संध्याकाळी जिथं ग्रुपची होळी असती, घरातली होळी चालणार नाही, ग्रुपची होळी जिथं असती त्या तिथं ते नाणं नेऊन ठेवा. त्याची अग्नी त्याला लागू दे, त्याच्यावर एखादा दगड ठेवा, 2 तास लक्ष ठेवा आणि 2 तासांना ते नाणं घरी घेऊन या आणि जे लोक दारू पिता आहेत त्यांच्या गळ्यामध्ये बांधा. दुसरी एक गोष्ट तुम्ही करू शकता की ज्या ह्याच्यामधनं लोक दारू पितात ती जर तुमच्या घरी बाटली असेल तर ती बाटली त्या व्यक्तीच्या अंगावरनं 7 वेळा उतरवा, बाजूला ठेवा, त्याच्या हाईट इतका दोरा 7 वेळा घ्या. जेवढी हाईट आहे ते 5 फुटाची आहे तर 5 गुणिले 7 अशी होईल, तेवढा मोठा रीळ तो बनवा, तेवढा दोरा घ्या आणि खोबऱ्याचा गोळा म्हणजे नारळाच्या आतमधला जो सुक्का गोळा आपण आणतो त्याला तो सारा गुंढाळा, घरातच गुंडाळा, होळीपाशी नाही जायचंय, सगळा तो दोरा त्याला गुंडाळा आणि त्याच्यानंतर ती बाटली आणि तो गोळा घेऊन तुम्ही होळीपाशी जा. दोन्ही गोष्टी हातामध्ये ठेवून ती बाटली दारू पिणाऱ्या माणसाच्या अंगावरून जागा असेल उतरू दिली तर उतरवा, नाहीतर झोपेत उतरवा, नाहीतर फोटोवरनं उतरवा, कशाही प्रकारे तुम्ही करू शकता. ती बाटली उतरवा आणि त्याच्यानंतर होळीपाशी जाऊन 7 फेऱ्या घेऊन त्याच्याबरोबर जेव्हा तुम्ही श्वास घ्याल त्यावेळी श्वासाबरोबर अफर्मेशन द्यायची स्वतःला की या व्यक्तीची दारू सुटली, त्यासाठी thank you universe किंवा thank you एवढं बोला. प्रत्येक वेळी श्वास वर घ्यायचा, अफर्मेशन बोलून झाल्यावर श्वास खाली सोडायचा, त्यावेळी अफर्मेशन जास्तीत जास्त काम करतात. या प्रकारे करून 7 फेऱ्या मारून जो नारळ आणि त्यांच्या उंची इतका जो दोरा आहे त्या होलीमध्ये टाकून द्यायचं, जी प्रज्वलित होळी आहे त्यामध्ये तो टाकून द्यायचा, बाटली घेऊन घरी जायचं. नंतर दुसऱ्या दिवशी, होळीच्या दुसऱ्या दिवशी त्याच्यामध्ये मोहरीचं तेल भरायचं, दुसरं कोणतंही तेल नाही तर मोहरीचं तेल भरायचं आणि कोणत्याही सुनसान ठिकाणी त्याला एखादं होल पाडा किंवा टोपण काढून टाका आणि ती बॉटल उलटी पुरून ठेवा, जिथं सुनसान ठिकाणी कोणीही जात नाही अशा ठिकाणी, कुठं पायाखाली येईल काय येईल नाही, पूर्णपणे ती बॉटल मातीमध्ये दाबून टाकायची आहे. ह्यानं आश्चर्यकारकरित्या दारू प्यायचं प्रमाण कमी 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 होऊन, उपाय अवघड आहे पण तो तेवढाच महत्त्वाचा आहे. ज्यांना करता येईल, ज्यांना आजचा दिवस मिळेल करण्यासाठी तुम्ही हे बघाल तर जरूर तुम्हाला आता ज्यांना डिप्रेशन येतंय किंवा कोणतंही आजारपण येतंय, कोणतंही आजारपण असो, तर होळीमधली राख घेऊन या आणि उद्याच्या दिवसापासून, म्हणजे आज होळीतली राख आणली की उद्याच्या दिवसापासून राख आपण आपल्या उजव्या हाताच्या अंगठ्यानं आपल्या मस्तकी जिथं आपण टिळा करतो तसं या प्रकारे 21 सेकंद राख, कपाळ आणि अंगठा या गोष्टीचं आकर्ष एकत्र झालं पाहिजे असा ठेवून स्वतःला अफर्मेशन द्या की मी या आजारातनं मुक्त झालो आहे, मी डिप्रेशनमधनं मुक्त झालो आहे, मी एन्झायटीमधनं मुक्त झालो आहे. अजून कुठलीही दुखणी असतील तुमची त्याच्यातनं झालं आहे. हे 21 दिवस 21 सेकंद रोज करायचं आहे. इथं महिला करत असतील, पिरियड आले, सुतक आले, सगळ्या प्रकारे चालू ठेवायचं. 21 दिवसामध्ये कधीही खंड नाही पडू द्यायचा. 21 दिवसामध्ये खंड पडला तर रेमेडी तुटली, त्याच्यानंतर तुम्ही पुन्हा 21 दिवस जर तुमच्या घरात शिल्लक असेल होळीचा अंगारा तर तुम्ही पुन्हा 21 दिवस करू शकता. बघा हे छोटेसे परत 2-3 उपाय तुमच्या ज्या कमेंट्स होत्या त्याच्यावरनं मी तुम्हाला परत 2-3 उपाय सांगितले, तर ते करा. तर चला परत सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि ऑफर चालू आहे छान छान होळीच्या, तर घ्या ऑफरमध्ये भाग घ्या. ऑफरचे लवकर लवकर बघा तुम्ही वरती या वरती दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपवर या ऑफर बघा, ऑफरचा भरभरून लाभ घ्या. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. मी परत एकदा सानिकाचा संपूर्ण परिवार खूप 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 thank you की तुमचं गिफ्ट, तुमचं प्रेम सगळं माझ्यापर्यंत व्यवस्थित पोचलेलं आहे त्यासाठी.